शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मागच्या 8 ते 10 दिवसापासून सततच्या पावसामुळे खूप जास्त प्रमाणात पातेगळ झाली आहे, तर इथून पुढे कापसाचे नियोजन कसे करता येईल, म्हणजे नवीन पाते लागण्यासाठी कोणत्या प्रकारची फवारणी करता येईल याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, मागच्या 10 ते 15 दिवसापासून जो की खूप जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच भागामध्ये जिल्ह्यामध्ये चालू आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पातेगळ ही झाली आहे. सर्वात पहिले तर शेतकरी मित्रांनो, पातेगळ होण्याची कोणकोणती कारणे असतात त्याबद्दलची थोडक्यात माहिती बघणार आहोत. ज्यामध्ये जर आपण सर्वात पहिले जर बघितलं तर त्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता, म्हणजे ज्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश आणि जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतात याची कमतरता झाली तर त्यामुळे सुद्धा पातेगळ होते. त्याच्या व्यतिरिक्त जे की कापूस पिकामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी जे काही कीटक येतात त्याचे जर नियोजन व्यवस्थित झाले नाही तर त्याच्यासुद्धा मुळे पातेगळ ही मोठ्या प्रमाणात होते. आणि त्याच्या व्यतिरिक्त बुरशीमुळे किंवा जे काही ढगाळ वातावरण आणि जो कोणता अतिरिक्त पाऊस ज्या भागामध्ये होतो तिथं खूप जास्त प्रमाणात ही पातेगळ होते. म्हणजे बुरशीमुळे आणि ढगाळ पावसामुळे ही खूप जास्त प्रमाणात ही पातेगळ होते. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पातेगळ तर झालेली आहे, पण आता इथून पुढे काय, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण फवारणी यामध्ये बघणार आहोत. 2 ते 3 पर्याय सांगणार आहोत, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा वापर करणार आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले जर बघितले तर आपल्याला एका चांगल्या बुरशीनाशकाचा वापर यामध्ये करायचा आहे. ज्यामध्ये 3 ते 4 ऑप्शन सांगतोय. ज्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर त्यामध्ये टाटा कंपनीची ताकद, ज्यामध्ये कॅप्टन 70% प्लस हेक्झाकोनाझोल 5% हा वेटेबल फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो ताकद आपल्याला मिळाली नाही तर याला पर्याय आपण सुमिटोमो कंपनीचे हारू, ज्यामध्ये टेबिकोनाझोल 10% अधिक सल्फर 5% हा WG फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा 40 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा याला पर्याय आपण अदामा कंपनीचे कस्टोडिया, ज्यामध्ये अजॅक्सिट्रोबिन 11% प्लस टेबिकोनाझोल 18.3% हा SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करत आहे. किंवा UPL कंपनीचे साप, ज्यामध्ये कार्बेन्डिझम प्लस मॅन्कोझेब हा घटक आहे, याचा 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा क्रिस्टल कंपनीचे टिल्ट, ज्यामध्ये प्रोपिकोनाझोल हा घटक आहे, याचा 15 ते 20 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे 4 ते 5 बुरशीनाशक सांगितले शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि यासोबतच नवीन पाती लागण्यासाठी आपल्याला एका वॉटर सोल्युबलचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण ICL कंपनीचे न्यूट्रिवान, ज्यामध्ये 8 16 39 हा घटक आहे, ज्यामध्ये 8% नंतर 16% स्फुरद आणि 39% पालाच आहे, याचा 100 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा याला पर्याय आपण महाधन कंपनीचे फ्लॉवरिंग प्रेशर, याचा 80 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबलमध्ये फायदा आपल्याला असा होईल, नवीन पाते फुलं लागायला तर सुरुवातच होईल, पण यामध्ये जो पोटॅश हा घटक आहे यामुळे आपले बोंड भरायलासुद्धा मदत होईल. आणि याच्यासोबतच आपल्याला बोरॉन 20% असलेलं कोणत्याही कंपनीचं 25 ते 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. या तीन घटकाची एकत्रित फवारणी शेतकरी मित्रांनो आपल्याला नवीन पाते लागण्यासाठी ही करायची आहे. आणि यासोबतच आपल्या कपाशी पिकामध्ये काही रोग असेल जसे मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी असेल तर त्याचेसुद्धा आपल्याला यामध्येच औषधी टाकून नियंत्रण हे करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलात असाल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.